मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, हे काम एकतीस मे पर्यंत पूर्ण करा, अन्यथा नंतर अनेक अडचणी येतील अशी मोठी बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आहे. नेमके कोणते काम करायचे आहे त्याबद्दल सविस्तर अपडेट जाणून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, पॅन कार्डचे महत्त्व वाढलेले आहे. कोणत्याही सरकारी किंवा निमसरकारी कामासाठी गेलात तर पॅन कार्ड आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही बँक खाते उघडता आणि जास्तीत जास्त व्यवहार करता तेव्हा तुम्हाला पॅन कार्डचे महत्त्व समजते. जर तुमचे पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक केलेले नसेल तर ते त्वरित पूर्ण करा. केंद्र सरकारने पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंक करणे अनिवार्य केले आहे. पॅन कार्ड आणि आधार कार्ड धारकांना सरकार मोठी संधी देत आहे. सरकारने महत्त्वाच्या कागदपत्रांमध्ये पॅन कार्डचा समावेश केला आहे. अशा परिस्थितीत केंद्र सरकारने ते आधारशी लिंक करणे बंधनकारक केले आहे. जर तुम्ही तुमचे पॅन कार्ड आधारशी लिंक केलेले नाही तर तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. या कामासाठी सरकारने लोकांना एकतीस मे पर्यंतची मुदत दिली आहे. आयकर विभागाने पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक करण्यासाठी एकतीस मे पर्यंतची मुदत दिली आहे. म्हणजेच या महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत तुम्ही आधार कार्डवरून पॅन कार्ड मिळवू शकता. तुमचे काम वेळेवर झाले नाही तर तुम्हाला भविष्यात अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. मीडिया रिपोर्ट्सनुसार जर तुम्ही हे काम एकतीस मे पर्यंत पूर्ण केले नाही तर तुमचे पॅन कार्ड निष्क्रिय केले जाईल, ज्यामुळे हे काम आजच करून घ्या. आयकर कायदा एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत पॅन कार्ड न दिल्यास ती व्यक्ती तितकीच जबाबदार असते. अशा स्थितीत तुम्ही सर्व आर्थिक कामे करू शकणार नाहीत ज्यासाठी पॅन कार्ड आवश्यक आहे. पॅन कार्ड लिंक न केल्यास पुढील महिन्यापासून म्युच्युअल फंड, शेअर बाजार आणि बँक खाते उघडणे यासारखे महत्त्वाचे काम तुम्ही करू शकणार नाही. आणि त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर हे काम पूर्ण करा, तुम्ही करा, तुमच्या मित्रपरिवाराला सुद्धा ही माहिती शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.